आपल्यामुळे दुसऱ्यांचा जीव वाचू शकतो, हेच पुण्य आपल्याला मिळालं पाहिजे, त्यामुळे रक्तदान.
जेन झी जे म्हणतात ना, तरुणाई फसत चालले, पण नाही, तरुणाई खऱ्या अर्थाने आश्वासक चेहरा म्हणून पुढे येते.
लोक म्हणतात का पाण्यासारखं पुण्य नाही वगैरे, तर रक्तदानासारखं देखील दुसरं कोणतंच दान नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळच्या सत्रात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 360 Vlogger ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आज आता संध्याकाळी चाललोय चांडोली येथे. चांडोली येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. मेजर सुधीर थोरात BSF जवान व मेजर प्रसाद थोरात CRPF जवान यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज रक्तदान शिबिर 26 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आम्ही सर्वजण आता रक्तदान शिबिराला चाललो आहे आणि आम्ही सर्वजण ब्लड डोनेट करणार आहे. तर आपल्याला रक्तदानाबद्दल आता माहिती देतील तेजसदादा लोंढे.
तर आता आपण चाललोय चांडोली इथे. रक्तदान शिबिर हे दरवर्षी आयोजित असतं तिथं 26 जानेवारीला सावली फाउंडेशनच्या माध्यमातून असतं ते. तर तिकडं चाललोय आपण आता रक्तदान करायला. आता आपण सगळेच चाललोय. आता रक्तदान ही गोष्ट अशी का सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदानाचं म्हणतात. रक्तदान हे दरवर्षी प्रमाणे 6 महिन्यातून एकदा तसं करावं असं म्हणून डॉक्टरांनी पण सांगितलेले. रक्तदान केल्यानंतर 2 दिवसात आपल्याला पुन्हा एकदा नवीन रक्ताची रक्त भरलं जातं, म्हणजे तयार होतं, निर्मित होती शरीरामध्ये. त्याच्यामुळे रक्तदान देणं हे पण चांगली गोष्ट आहे. थोड्याशा काही आजारातूनही आपण त्याच्यातून गोष्टीतून बरंही होतो आणि कोणाला एखाद्याची गरज असती, एखाद्या गरिबाला गरज असते एखाद्या, तर त्या डोनेशन माध्यमातून त्यांना ते रक्त भेटतं. धन्यवाद.
आता आपल्याला किरण सर, किरण गायकवाड सर आपल्याला रक्तदानाबद्दल थोडी माहिती सांगतील. सर बोला.
तर आत्ताच तेजस दादा लोंढे यांनी जी रक्तदानाबद्दल जी माहिती सांगितली ती अतिशय योग्य आणि चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान हे मानलं जातं आणि ते दर 3-4 महिन्यातून हे केलंच पाहिजे, याने एखाद्याचा जीव वाचू शकतो.
अक्षय लोंढे आता आपल्याला रक्तदानाबद्दल थोडी माहिती सांगतात. सर बोला.
तर मित्रांनो, रक्तदान हा विषय असा आहे, ज्यावेळेस आपण म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्हाला निबंध लिहायला यायचा की रक्तदान सर्वश्रेष्ठ दान किंवा रक्तदान या विषयावर 10 ओळीत किंवा 100 ओळीत 100 शब्दात असं निबंध लिहा, असं त्यावेळेस एक विषय असायचा. 10 मार्काला किंवा 5 मार्काला हा एक निबंध लिहायला यायचा. त्यावेळेस आपल्याला कळत नव्हतं की रक्तदान म्हणजे नेमकं काय, ते का केलं पाहिजे. एवढं माहीत होतं की आपल्या शरीरातून रक्त काढून घेतात, पण त्याचं नेमकं काय करतात पुढं, त्याचं काय पुढच्या पेशंटला किंवा काय उपयोग होतो हे त्यावेळेस आपल्याला अंदाज नव्हता. आणि आपल्याला पण त्यावेळेस आपल्या एजमुळं किंवा आपली त्यावेळेस वजन वगैरे कमी असतं, जे क्रायटेरिया असतो व रक्तदान करण्यासाठी तो आपला फायनल नसा म्हणजे फुलफिल नसल्यामुळं आपल्याला रक्तदान आपल्याला करता येत नव्हतं. तर आता काय झालंय, तर आता काय झालं, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज आहे की रक्तदान का केलं पाहिजे. तर रक्तदान का केलं पाहिजे याची पहिली गोष्ट आहे, आपल्यासाठी जो फायदा आहे केल्यामुळे आपल्या शरीरातलं जे काही ml रक्त निघून जातं ते पुढच्या 2 ते 3 दिवसात ते रिकवर होतं. आणि ते रिकवर होण्यासाठी आपली जी पूर्ण बॉडीची जी सगळे अवयव आहेत सगळे पूर्ण फुल कॅपॅसिटीने कामाला लागतात. त्याच्यामुळे त्यांची कॅपॅसिटी टेस्ट देखील होते. त्याच्यामुळे त्यांची देखील एक ती रिहर्सल आहे की रक्त पुन्हा तयार करायचं. हा एक गोष्ट महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरा विषय आहे की आपलं जे रक्त आहे ते आपण देताना आपल्याला काही एवढा मोठा त्रास होणार नाही, आपल्याला थोडासा थकवा येईल, पण ते जर आपण व्यवस्थित जेवण वगैरे केलं तो थकवा पण येणार नाही. पण तेवढ्या एका आपल्या सॅक्रिफाईसमुळं जर एखाद्या आजारी व्यक्तीला किंवा अपघात झालेल्या व्यक्तीला त्याचं जर त्याला त्या एका रक्ताच्या पिशवीमुळे त्याचं जर जीवन वाचत असेल तर ते किती मोठं पुण्य आहे. की लोक म्हणतात का पाण्यासारखं पुण्य नाही वगैरे, तर रक्तदानासारखं देखील दुसरं कोणतंच दान नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे.
तर आता आम्ही पोहोचतोय चांडोली या गावात. थोड्याच वेळात आम्ही रक्तदान शिबिराच्या कॅम्पजवळ पोहोचतोय. मी आता जस्ट पोहोचलोय सावली फाउंडेशन आंबेगाव चांडोली या गावात आणि इथे समोरच आपण पाहतोय रक्तदानाचा कॅम्प चालू आहे. आल्या आल्या आल्याच आपल्याला महाराजांची प्रतिमा आहे. तर आज आपण आलोय चांडवली या गावात. चांडवली या गावात सावली फाउंडेशनच्या तर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे आणि आम्हाला आमंत्रित केले आमचे मित्र विजय भाऊ शिंदे यांनी. तर ते पण सावली फाउंडेशनचे मेंबर आहे. आपल्याला ते या फाउंडेशनबद्दल माहिती देतील आणि रक्तदान शिबिराबद्दल माहिती देतील.
खूप खूप धन्यवाद. प्रथमतः आपण या ठिकाणी आपल्या मित्रपरिवारासहित आपण आलात, आपलं खूप खूप अभिनंदन मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपले सुधीर भाऊ थोरात व प्रसाद भाऊ थोरात दोन्ही जवान हे देशासाठी त्यांनी आपलं प्राण दिलेलं आहे, ते शहीद झालेले आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या आठवणी कुठंतरी राहिल्या पाहिजे आणि आपल्या हातून समाजाची सेवा देखील घडली पाहिजे. या उद्देशाने आम्ही सावली फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सावली फाउंडेशनच्या माध्यमातून आपण वृक्षारोपण असेल, अनाथ मुलांना मदत असेल किंवा बरेचसे असे उपक्रम आपण सावली फाउंडेशनच्या माध्यमातून घेतो. तसेच किल्ले बनवा स्पर्धा असेल, अनेक उपक्रम आपण सावली फाउंडेशनच्या माध्यमातून घेत असतो. तसेच अनाथ मुलांना वस्त्र वितरण इत्यादी उपक्रम आपण फाउंडेशनच्या माध्यमातून घेतो. आपण गेले अनेक दिवस झाले, हे 5वं वर्ष आहे. सावली फाउंडेशन यावर्षी 1000 वृक्षांचं आपण या ठिकाणी वृक्षारोपण केले. त्या वृक्षांना आपण पूर्णतः त्या ठिकाणी ड्रिपिंगची देखील व्यवस्था केलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे ते वृक्ष आजतागायती आहेत. म्हणजे वृक्षारोपण करून फक्त वृक्षारोपण फोटोपुरते करत नाही, तर त्यांची काळजीसुद्धा आपण घेत असतो चांगल्या पद्धतीने. असं हे सावली फाउंडेशनचं काम आहे. शहीद जवान प्रसाद भाऊ थोरात व शहीद जवान सुधीर भाऊ थोरात यांना या रक्तदानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मानवंदना देण्याची ही वेळ आहे आणि त्यामुळे हा रक्तदान महायज्ञ सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. मी सर्व आंबेगाव तालुक्यातील व संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी लोक आलेले आहेत. 400पर्यंत या ठिकाणी रक्तदान झालेले आहे. अजून पण भरपूर लोक येणार आहेत, त्यांचे कॉल वगैरे चालू आहेत. तर अशा पद्धतीने दिवसभराचा शेड्यूल होता.
खरं तर हा जो कार्यक्रम आहे हा खूपच छान पद्धतीने रंगत आहे. संपन्न झाला असं मी म्हणणार नाही, कारण की अजूनही रक्तदान ते जे आहे ते येतात आणि रक्तदानाचा जो काही उत्साह जो आहे तो ह्या कार्यक्रमामधून ते घेत आहेत. 2 दिवसापूर्वीच आम्हाला याची माहिती भेटली होती. तर सरांनी खूप छान पद्धतीने त्यांचा जो काही सावली फाउंडेशनचं जे कार्य आहे ते आम्हाला समजून सांगितलं होतं. त्याचबरोबर आमचे जे विद्यार्थी आहे वेस्टर्न इन्स्टिट्यूटचे, त्यांनाही हा एक अभ्यासाचा भाग म्हणून हे समजण्यासाठी आम्ही खरं तर व्हिजिट दिली होती. परंतु सावली फाउंडेशनचे जे काही सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचा हा उत्तम प्रतिसाद विद्यार्थ्यांना खूप भावला. त्याचबरोबर त्या प्रत्येकजण रक्तदान कर्त्याची विशेष काळजी घेत होते. कोणाला कुठली गोष्ट हवी आहे त्या पद्धतीने त्यांचं विशेष असं लक्ष होतं. त्याबद्दल सर खरंच तुमचा हा जो उपक्रम आहे हा खूप छान आणि हा खूप सुंदर आणि असंच पुढच्या कार्यक्रमासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
या सर्व कार्यक्रमाच्या पाठीमागे आमचे मार्गदर्शक पंकजजी गाडेकर साहेब, BSF जवान यांचं खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी खूप मोलाचं योगदान आहे. कारण ते सध्या बॉर्डरवरती होते, म्हणजे कार्यरत आहेत आणि त्या ठिकाणी कार्यरत असून देखील त्यांनी संपूर्ण नियोजन तिकडून हे हँडल केलं आणि आम्हा सर्व सहकार्यांना मार्गदर्शन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यात त्यांचा खऱ्या अर्थानं मोलाचा वाटा आहे. त्यामुळे मी पंकजजी साहेबांना मी आमच्या सर्व टीमच्या वतीने मी खूप खूप त्यांचा धन्यवाद व्यक्त करेन.
तर मित्रांनो, आज आपण रक्तदान शिबिरासाठी चांडोली या ठिकाणी आलेलो होतो. तर आम्हाला आमच्या वळती शाळेत आमचे माजी शिक्षक कानडे गुरुजी हे देखील या ठिकाणी भेटले. तर कानडे सर याच गावचे जवळपासचे असल्यामुळे आपण त्यांची देखील या ठिकाणी मुलाखत घेणार आहे. त्यांचं या रक्तदान शिबिराबद्दल काय मत आहे ते आपण जाणून घेऊ थोडक्यात.
नमस्कार सर्वांना. प्रथम भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.
गेले महिनाभर सातत्यानं सावली फाउंडेशन रक्तदान शिबिर, वृक्षारोपणाचे कार्यक्रम, वेगळे समाजाभिमुख कार्यक्रम हाती घेऊन स्वर्गीय जवान प्रसादभाऊ थोरात आणि सुधीरभाऊ थोरात यांच्या प्रेरणेनं कार्यरत असणारं सावली फाउंडेशन, चांडोली बुद्रुक, तालुका आंबेगाव या ठिकाणचे कार्यकर्ते सातत्याने सामाजिक जाण आणि भान ठेवून उत्तमोत्तम समाजोपयोगी कार्य करण्याचा प्रयत्न करत असतात. मी सातत्याने 3 वर्षाच्या या लोकांशी संबंधित असल्यामुळे मी पाहतोय, वृक्षारोपण, सावली निर्माण करणे, खऱ्या अर्थाने ते महत्त्वाचं काम करताना पर्यावरण संतुलित ग्राम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आहे. झाडं लावण्यासाठी खड्डे खोदायचे, झाडं लावायची, फोटो काढायचं, एवढ्या पुरते यांचं सीमित काम नाही. आणि आज त्या ठिकाणी त्यांनी जे वृक्षारोपण केलं आहे ते जगवण्याची सुद्धा प्रक्रिया त्यांनी घेतली आहे. पण आजचा आनंद आहे, राष्ट्रीय कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी मागील वर्षी जवळ 392 लोकांनी रक्तदान केलं होतं आणि सकाळपासून या ठिकाणी रक्तदात्यांचा आनंद पाहतोय, तो ओसंडून वाहतोय. सावली फाउंडेशनचे सगळे कार्यकर्ते पंकज भैया यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने अध्यक्ष, उपाध्यक्ष या ठिकाणी कोणी पदासाठी हापापले नाहीत. आम्ही सगळे जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आणि या देशाचे आदर्श नागरिक आहोत. शहीद जवानांनी ज्या काही गोष्टी केल्यात सातत्याने मी पाहत आलोय. आर्थिक योगदान कोण देते, कोण श्रमदान देते, कोण वेळ देते, प्रत्येकाचं महत्त्व या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून स्वर्गीय जवान प्रसाद भाऊ आणि सुधीर भाऊ ज्याप्रमाणे फौजीमध्ये लढले आणि आज आपण भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी रक्तदानाच्या मोहिमेतून एक प्रकारे देश सेवा करण्याचंच काम करत आहेत. जेन झी जे म्हणतात ना, तरुणाई फसत चालले, पण नाही, तरुणाई खऱ्या अर्थाने आश्वासक चेहरा म्हणून पुढे येते. फक्त तरुणाईचं विधायक काम लक्षात जर घेतलं आणि पुढे येण्याची भूमिका लक्षात घेतली तर खऱ्या अर्थाने ही लोक फार फार चांगलं काम करतात. केल्याने रक्तदान, मानवा लाभे जीवनदान.
तर मित्रांनो, आपल्या दोन गड्यांचेच म्हणजेच मित्रांचे रक्तदान या ठिकाणी चालू झालेले आहे. तर नारायण, तुला कसं वाटतंय, तुझं रक्त घेतात, तुला कसं वाटतंय?
ही माझी आताशी दुसरीच वेळ आहे रक्तदानाची. तर रक्त हे रक्तदान केलं पाहिजे, त्यामुळं मी पण आज रक्तदान करायला आलो आहे. ठीक आहे, धन्यवाद.
तुम्ही मागाशी गाडीत येताना रक्तदानाबद्दल एक किस्सा सांगितला की तुमच्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तुम्ही ते एक सर्टिफिकेट दाखवून काहीतरी पिशव्या वगैरे दिल्या, त्यांना मदत केली, तर तो थोडक्यात सांगा.
ते कसं आहे, आपल्याला आत्ता महत्त्व नाही कळत, जेव्हा आपल्यावर ती परिस्थिती येते, ॲक्सिडेंट झाला काही, उद्या काही एक म्हणजे आपल्या दुर्घटना झाली, मित्राची हो नाही तर आपली स्वतःची हो, फॅमिलीची हो, तर त्यावेळेस रक्ताचं महत्त्व कळतं आणि आपल्यामुळे दुसऱ्यांचा जीव वाचू शकतो, हेच पुण्य आपल्याला मिळालं पाहिजे, त्यामुळे रक्तदान करा.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आपण म्हणतो. तसेच गेल्या सालीसुद्धा सावली फाउंडेशनमार्फत रक्तदान या ठिकाणी आपण केलं होतं आणि यावर्षी पण त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांनी आपल्याला या ठिकाणी बोलावलं होतं, त्याच्यामुळं आपण आलो होतो. तसे 5-6 वेळा आपण केले रक्तदान, त्याच्यामुळं.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
आज या ठिकाणी सकाळपासून समालोचनाचा कार्यभार सांभाळणारे.
तर मित्रांनो, माझं रक्त देऊन झालेलं आहे. आपलं प्रेशर लय होतं, 2 मिनिटातच भरलं. नारायणचं अजून चालू आहे. जैने आमच्या आधी चालू केलं होतं, जयचं पण झालेलं आहे. तर नारायणचं झालं का आपण निघू घरी. स्टे टून.